केळफूल हे सोलून घेतलेलं आहे आणि आता हे दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये चीक असतो ती निघून जाण्याकरता दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे. एकदाच पाण्यातून जर का धुवून काढले तर कडवट लागतात, त्याच्याकरता दोन तीन वेळा हे पाण्यातून फुलं धुवून घ्यायची, कापून घ्यायचे बारीक घेतले बारीक. आता हे दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे. आता हे दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घेतले, त्यातलं पाणी काढून घेऊया. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, थोडंच घातलंय, जास्त नाही घातलंय. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय थोडंसं आणि सगळं मिक्स करून घेऊया. आणि हे आता शिजून घ्यायचंय. केळफूल शिजून घेतलंय कुकरमध्ये आणि ह्यातलं पाणी ते काढून घेतलेलं आहे. बटाटे मॅश करून घेऊया पहिला आधी. बटाटे मॅश झालेत. आता ह्याच्यामध्ये केळफूल घालून घ्यायचंय. कांदा तुमच्या आवडीनुसार जास्ती कमी करू शकतात. हळद पाव चमचा घेतलाय, हा मोठा चमचा माझा म्हणून त्याच्याकरता मी तर पावच चमचा घेतलाय. मिरची पावडर एक चमचा, गरम मसाला पाव चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, शेंगदाण्याचा कूट, ब्रेड क्रम्ब घेतलाय. आता हा मी माझ्या आवडीनुसार घेतलाय, तुम्हाला जास्ती कमी कसा लागतो त्या हिशोबाने घ्यायचा आहे. ब्रेड क्रम्बनी यातलं जे पाणी असतं ते शोषून घेतं आणि आपले कटलेट छान होतात. त्याच्याकरता ब्रेड क्रम्ब घालून घ्यायचं याच्यामध्ये छान मस्त. आता हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मळून झालं. आता ह्याचे कटलेटचे आकार करून घ्यायचे आहेत, गोल किंवा लांब, तुम्हाला ज्या जसे आवडत तसे तुम्ही हे जे कटलेटचे आकार करू शकतात. मी आता हे असे उभे करून घेतले. तुम्हाला जर गोल आवडत असेल तर गोल तुम्ही असे सुद्धा करू शकतात. असे घ्यायचे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं याला. हा झाला गोल, गोल साईज झाली कटलेटची. आधी कॉर्नफ्लॉवर ना <clears throat> थोडं बघूया, चल. कॉर्नफ्लॉवर घेताना थोडं पातळच घ्यायचं आहे, जास्ती घट्ट नाही घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये डीप करायचं आहे, नंतर ब्रेड क्रम्बमध्ये डीप करून घ्यायचं आहे.
तळलेले चांगले मस्त ब्राऊन कलर झालेले आहे. आता हा काढून घ्यायचे.